न्यावात। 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 बोला साहेब कालचा जो निकाल लागला आहे पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे चुकीच्या पद्धतीने निकाल दिला असं कुठेतरी महाराष्ट्रामध्ये बोललं जात आहे शिवसैनिकात नाराजी नाही आहे जनतेमध्ये नाराजी आहे शिवसैनिकामध्ये चीड आहे आणि ही जी चीड निर्माण झाली याचा बदला

फावडा घेऊन त्याला तुम्हाला ओढून घेऊ ना चांगल्या पद्धतीनं फावडा काय कोणती निशाणी हो द्या ना फावड्याचा वापर कसा होतो नितेश राणेनं शेतात केलेली का नाही मला माहित नाही पण मला मामाल चांगला माहिती आहे फावड्याचा वापर कसा होतो फावड्याचा दांडा पण कसा असतो जरा नितेश रायला पाहावं लागेल निर्णयाकडे काय कटाक्षकडे तुम्ही काय कटाक्ष नाही नाही काय त्याला काय निर्णय मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत दोन हजार हजार ला बी फॉर्म कोणी दिले जे हे जे लोक गद्दार पण गेले होते यांना बी फॉर्म कोणी दिले उद्धवजींच्या सैनिच गेले ना हे बी फॉर्म ते कसे चालतात तुम्हाला मग दोन हजार अठराचं चालत नाही दोन हजार एकोणवीस चालतं तुम्हाला दोन हजार अठराचं कसं काय चालतं तुम्हाला जर नव्हतं असतं मग तुम्ही कोणाशी भेटायला जात होते मातोश्रीवर उद्धवजी पक्ष प्रमुख नाही तर मग तुम्ही कोणाशी भेटायला जात होते मातोश्रीवरच्या काळात आता तुमचं ना आमचं बिन असलं म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय लोकांना कळतं सर उद्या नरेंद्र मोदी नवंबईमध्ये येत आहे पण आता उद्या एक लाख लोक गोळा करण्याचं काम सुद्धा सुरू आहे नाही असं व्ह व्हावं असं काही मी चिंतन करणार नाही कार्यक्रम सुरळीत व्हावा त्याच्याविषयी की असं आम्ही मनात मना असा वाईट विचार नाही आणणार कारण जनता आपली आहे ज्याला जायचं ते जाऊ शकतात कार्यक्रम सुरळीत व्हावा अशीच आमची मनोकामना आहे त्याच्यात असं खारघर सारखं व्हावं असं बिलकुल आमच्या मनात नाही आणि होऊच नाही अशा पद्धतीने त्यामुळे सरकारने सगळ्यात खबरदारी घ्यावी परंतु नरेंद्र मोदीजी आता येणाऱ्या काळात मला वाटतं महापालिकेच्या म्युन्सिपालिटीच्या वार्डाच्या प्रचाराला येतील की काय असं माझ्या मनात शंका आहे फालतू दोन्ही ते नीतीश राय प्रतियोगिता नहीं शायद इस पर तो हमने रिएक्शन दी है कल का जो रिजल्ट लगा है वो सिर्फ लिख के आया तो पढ़ के बताया गया है ये तो होने ही वाला था ये तो हमको पूरा अपेक्षित था क्योंकि नौ महीने अगर लगा रहे तो मेरे एक है बात को डिसमिस करने के लिए नौ महीने अगर कोई अलग कोई रिजल्ट दे रहे तो हम समझ सकते थे आपने नौ महीने लिए लेकिन नौ महीने में आपने क्या रिजन लिया तो डिसमिस किया और शायद ये सब मिली जुली सबकी सरकार जो केंद्र की है राज्य की है सब जो हमारे में से गए हुए गद्दार लोग हैं सब मिलजुल के सब, मिल सब बातें करें, लेकिन महाराष्ट्र की जनता इसका जवाब आने वाले इलेक्शन में देंगी और ये न्यायालय कुछ भी करो जनता का न्यायालय सब में बड़ा है नहीं शायद इस पर तो हमने रिएक्शन दी है कल का जो रिजल्ट लगा है वो सिर्फ लिख के आया तो पढ़ के बताया गया है ये तो होने ही वाला था ये तो हमको पूरा अपेक्षित था क्योंकि नौ महीने अगर लगा रहे तो मैं एक याद बात को डिसमिस करने के लिए नौ महीने अगर कोई अलग कोई रिजल्ट दे रहे तो हम समझ सकते थे आपने नौ महीने लिए लेकिन नौ महीने में आपने क्या डिसीजन लिया तो डिसमिस किया और शायद ये सब मिली सबकी सरकार जो केंद्र की है राज्य की है सब जो हमारे में से गए हुए गद्दार लोग हैं सब मिलजुल के सब बातें कर करे लेकिन महाराष्ट्र की जनता इसका जवाब आने वाले इलेक्शन में देंगी और ये न्यायालय कुछ भी करो जनता का न्यायालय सब में बड़ा है